भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची बिनविरोध निवड झाली आहे. मुंबईत सुरू असलेल्या भाजपच्या राज्य परिषद अधिवेशनात केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. नुकत्याच झालेल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीनंतर रवींद्र चव्हाण यांच्यावर भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्या काही महिन्यानंतरच आता त्यांची प्रदेशाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. मुंबईतील वरळी डोम येथे भाजपाचे राज्य परिषदेचे अधिवेशन सुरू झाले. त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाण यांचा एकट्यांचाच अर्ज आला होता. त्यामुळे भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला होता. तर आज रवींद्र चव्हाण यांनी मावळते अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून या शानदार सोहळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली. प्रदेशाध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी केंद्रीय भाजपने केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांना पत्र पाठवले होते. रिजिजू यांच्या उपस्थितीत सोमवारी प्रदेश कार्यालयात निवडीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री पंकजा मुंडे, शिवेंद्रसिंहराजे भोसले, अशोक उईके, माजी प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार आदी उपस्थित होते. तर महायुतीमध्ये असलेल्या शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि पक्षाच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रवींद्र चव्हाण यांचे अभिनंदन केले.
घोषणा करें.
नमस्कार. हमारे भारतीय जनता पार्टी के संविधान के अनुच्छेद 17 के मुताबिक प्रदेश का अध्यक्ष और राष्ट्रीय परिषद सदस्यों का चुनाव का प्रक्रिया के लिए मुझे भारतीय जनता पार्टी केंद्र से महाराष्ट्र प्रदेश का चुनाव अधिकारी के रूप में नियुक्त करके यहाँ भेजा है. परसों से हमने प्रक्रिया पूरा करके आज घोषणा करने का वक्त हो गया है और प्रक्रिया के मुताबिक महाराष्ट्र के भारतीय जनता पार्टी के 72 राष्ट्रीय परिषद का सदस्य का चुनाव भी पूरा हो गया है और मैं इस बहुत बड़ी हमारे महाराष्ट्र के भारतीय जनता पार्टी कार्यकर्ताओं के सम्मेलन में मैं घोषणा करना चाहता हूं कि प्रक्रिया के मुताबिक हमारे भारतीय जनता पार्टी के पुराने वरिष्ठ साथी वरिष्ठ और वर्तमान में राष्ट्रीय कार्यकारिणी के सदस्य हैं रविंद्र चौहान जी को निर्विरोध महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चुना गया है. मैं उनको बहुत बहुत बधाई देना चाहता हूं.
प्रदान केलं जात आहे.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा.
हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान.